दुर्दैवतेच की पोलीस दाखवते की शोध घेते. तुम्ही जर बघितलं तर याच्या आधी काही VIP केसेसमध्ये, म्हणजे तिथं काल परवाच तुम्ही खडसे साहेबांचा विषय तिथं बघितला, त्यांच्या जावाईचा फार कुत्री घेऊन पोलीस तयार होते की आता आपल्याला रेड टाकायची. म्हणजे मोठ्या मंत्र्या, म्हणजे विरोधातल्या एखाद्या नेत्याच्या नातेवाईकाला आत घेण्यासाठी, कारवाई करण्यासाठी तुम्ही सज्ज असता आणि दुसऱ्या बाजूला गरिबाला त्या ठिकाणी न्याय मागण्यासाठी तो फिरावं लागतं. आता ही आपली बहीण 2 वर्ष झालं प्रयत्न करत आहे. आता तिला किती वेळा तरी पोलीस स्टेशनला जावं लागलं. SP त्यांचा ऐकून घेत नव्हते का आत जाऊन देत नव्हते, त्यामुळे आत्मदहन करण्याचा प्रयत्न तिथं केला. आणि आम्ही आमदार असताना जेव्हा मुंबईमध्ये आमच्या एका कार्यकर्त्याची तब्येत कशी हे विचारण्यासाठी पोलीस स्टेशनला गेलो, तेव्हा आमच्यावरच मोठ्या आवाजात तिथे असणारा पोलीस अधिकारी बोलायला लागला आणि आमच्यावर तिथं कारवाई झाली. म्हणजे माझ्यावर आणि आव्हाड साहेब जे या केसमध्ये सुद्धा लक्ष देऊन आहेत यांच्या, म्हणजे आमचा तोच म्हणणं होतं की आमदाराला जर असं वागवत असतील तर अशा गरीब लोकांना कसं ते वागवणार आहेत. त्यामुळे इथं कुठेतरी काहीतरी मुरतंय, इथं असणारे प्रशासन कोणाला तरी वाचवतंय असं सगळ्यांचंच इथं असणाऱ्या लोकांचं मत आहे.
अनेक संवादामधून हे समोर येत आहे की.